नमस्कार, palghar times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समिती बैठक संपन्न. जिल्ह्यातील सर्व शाळा स्मार्ट शाळा करण्यासाठी 100 कोटीचा निधी आराखडा तयार करा, खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे. स्मार्ट आरोग्य केंद्र निर्मितीसाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. जिल्हा प्रशासनाच्या समन्वयाने जिल्ह्याचा विकास करण्यासाठी दिशा समिती बैठक आयोजित करण्यात आली असून आयोजन यशस्वीपणे राबवण्यासाठी ही बैठक महत्त्वाची आहे. केंद्र सरकारच्या अंतर्गत राबवणाऱ्या योजना विविध विभागांना दर्जेदार पायाभूत सुविधांची कामे सुनिश्चित करून आणि योजना त्यांच्या इच्छित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील याची खात्री करण्याचे आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी केले. 27 गावातील जिल्हा परिषदेच्या 18 शाळा कल्याण डोंबिवली महापालिकेत समायोजन करण्यात आल्या असून जिल्हा परिषदेच्या या शाळांना स्मार्ट करण्यासाठी आयुक्त अभिनव गोयल यांनी विशेष पुढाकार घ्यावा अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. जिल्हा परिषदेच्या 1329 शाळा असून प्रस्तावित करण्यात आलेल्या सर्व शाळा दुरुस्ती करण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेत 12% पटसंख्या वाढ झाली आहे. तसेच दिशा प्रकल्पामुळे विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर उंचावले आहे. 57 कोटी 75 लाख निधी उपलब्ध होता आणि त्या अंतर्गत शाळा दुरुस्ती करण्यात आली असून नाविन्यपूर्ण योजनेचा निधी व जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजनेचा निधी देखील शाळा दुरुस्तीसाठीच तसेच शाळा स्मार्ट तयार करण्यासाठी 100 कोटीचा निधी आराखडा तयार करण्यासाठी सूचना दिल्या. जिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी जिल्हा प्रशासनासंदर्भात कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील असून जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समिती सामान्य नागरिकांच्या कल्याणासाठी उद्देश समोर ठेवून कामकाज करण्याबाबत प्रास्ताविकात सांगितले. यावेळी खासदार तथा सह अध्यक्ष दिशा समिती नरेश गणपत म्हस्के, खासदार तथा सह अध्यक्ष दिशा समिती बाळ्यामामा सुरेश गोपीनाथ म्हात्रे, विधानसभा सदस्य डॉक्टर बालाजी किनीकर, विधानसभा सदस्य कुमार आयलानी, विधानसभा सदस्य राजेश मोरे, विधानसभा सदस्य सुलभा गणपत गायकवाड, आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका डॉक्टर कैलास शिंदे, आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका अभिनव गोयल, आयुक्त उल्हासनगर महानगरपालिका मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर DS स्वामी, आयुक्त भिवंडी निजामपूर महानगरपालिका अनमोल सागर, अतिरिक्त आयुक्त ठाणे महानगरपालिका संदीप माळवे, पोलीस उपायुक्त ठाणे शहर श्रीकांत पाठक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे तसेच संबंधित सर्व अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. खासदार तथा सह अध्यक्ष दिशा समिती नरेश गणपत म्हस्के यांनी दिशा समितीमार्फत जलद गतीने कामकाज पूर्ण करण्यासाठी सूचना दिल्या आणि केंद्र शासनाच्या योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी पुढाकार घ्यावा, तसेच पंतप्रधान आवास योजना शहरी भागात राबवण्यासाठी ठाणे महापालिकेने विशेष प्रयत्न करण्यात यावे असे मार्गदर्शन केले. ग्रामीण भागाच्या विकासासाठी दिशा समिती काम करत असते आणि यासाठी दिशा समितीमार्फत नियंत्रण असणे गरजेचे आहे. जलजीवन मिशन योजना, स्वच्छ भारत मिशन, शिक्षण विभागातील कामकाज वेगाने होण्यासाठी पाठपुरावा करून कामकाज सुरळीत होण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन खासदार तथा सहअध्यक्ष दिशा समिती बाळ्यामामा सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी केले.